साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Double Maharashtra Kesari पैलवान चंद्रहार पाटील यांचा वाढदिवस माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोठ्या आनंदात साजरा केला. पैलवान चंद्रहार पाटील यांनी उबाठा गटाचे जोरदार गट बांधणीचे काम सुरू केले आहे. त्यामुळे सध्या पैलवान पाटील हे SANGLI त चर्चेत आहेत. नुकताच त्यांचा वाढदिवस उद्धवजी ठाकरे यांनी मुंबई येथे साजरा केला. यावेळी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. Bureau report, seven star news, Vita.